अकोला शहरातील सिद्धार्थ शाळेसमोर अचानक पोलिसांचा वेढा, ShwanPathak, बॉम्ब शोधक पथक, कमांडो दाखल झाल्याने परिसरात तसेच नागरिकात भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र अखेर ही होती MockDrill असल्याचे लक्षात जरी आले तरी पण काही क्षण संपूर्ण शहराचा श्वास रोखून धरणारे ठरले. संध्याकाळची वेळ, सूर्य मावळतीच्या वाटेवर आणि अकोल्याच्या तारफैल परिसरात अचानक गडबड सुरू होते. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या तारफैल येथील सिद्धार्थ शाळेजवळ धावत्या गाड्या, लालसर बत्त्यांचा झगमगाट आणि वेढा घालणारे पोलीस. पाहता पाहता परिसर सील होतो. नागरिकांच्या नजरा आश्चर्याने भरून जातात. बॉम्ब आहे अशी कुजबूज पसरते. कोणी घाबरतं, कोणी मोबाईलवर चित्रीकरण करतं, तर कोणी आप्तांना फोन लावतो. एका क्षणात शांत तारफैल हलते आणि त्याच वेगाने थरथरते. शहराच्या प्रत्येक पोलीस ठाण्याचे अधिकारी, कमांडो, ShwanPathak आणि बॉम्ब शोधक पथक दाखल होते. शाळा पोलिसांच्या ताब्यात घेतली जाते. प्रत्येक खोली, प्रत्येक कोपरा, प्रत्येक छप्पर बारकाईने तपासलं जातं. श्वानांच्या भुंकण्याचा आवाज आणि कर्मचाऱ्यांची गडबड एक वेगळंच दृश्य साकारतं. अखेर तपासणी पूर्ण होते आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं, ही होती MockDrill. एक दिलासा, एक स्मित, पण त्याचवेळी एक आत्मभान देखील. जर खरी परिस्थिती उद्भवली तर पोलिसांची यंत्रणा किती तत्पर आहे हे स्पष्ट झालं. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि शहर पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या सरावात सर्व पोलिसांनी उत्कृष्ट सहभाग नोंदवला. ही घटना जणू शहराला सावध करत गेली. संकट केव्हा येईल सांगता येत नाही, पण सज्जतेने त्याला सामोरे जाता येते.